नमस्कार. 29 ऑगस्टची yawal तालुक्यात राबवण्यात आलेल्या बाल विवाह मुक्त भारत अभियानाची विशेष बातमी. एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी अर्चना आटोळे तसेच आधार बहुउद्देशीय संस्था अंमळनेरचे समन्वयक अशोक तायडे यांच्या वतीने yawal तालुक्यासह चोपडा विधानसभा मतदारसंघातील विविध गावात अंगणवाडीमध्ये कार्यक्रम घेऊन बालविवाहमुक्त भारत अंतर्गत जनजागृती केली जात आहे व विविध प्रकारच्या शपथ दिल्या जात आहेत. नुकतेच एक कार्यक्रम yawal कार्यालयात घेण्यात आला. या ठिकाणी आशा वर्कर, अंगणवाडी सेविका यांना बालविवाहमुक्त शपथ देण्यात आली. हा कार्यक्रम गुरुवार दिनांक 29 august रोजी दुपारी 2 वाजता पार पडला.
पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार. पंढरपूरची वारी म्हणजे शेकडो वर्षांपासून चालत आलेलं महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे. राज्यातील लाखो वारकरी ठिकठिकाणाहून जगद्गुरू संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर तसेच इतर अनेक संतांच्या मूर्ती असलेल्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. ज्या अनेक मार्गांनी पालख्या पंढरपुरात दाखल होतात त्या पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सुविधा व सुरक्षितता केली पाहिजे असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ध्येय आहे. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारने ठरवले आहे. वारकऱ्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्ग निश्चित केलाय. त्यासाठी महायुती शासनाने अंदाजे 10,000 कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी केली आहे. महायुती सरकारने वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलंय.
संपूर्ण महाराष्ट्रात बालविवाह मुक्त भारत हे अभियान राबवले जात आहे. या अनुषंगाने एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय yawal येथे बाल विकास प्रकल्प अधिकारी अर्चना आटोळे तसेच आधार बहुउद्देशीय संस्था अंमळनेर येथील yawal तालुका समन्वयक अशोक तायडे यांच्या प्रमुख उपस्थितीत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना बालविवाहमुक्त शपथ, बाल व किशोर कामगार व पुनर्वसन शपथ, बाल अपव्यापार प्रतिबंधक शपथ आणि बाललैंगिक शोषण प्रतिबंधक शपथ आणि प्रतिज्ञा घेण्यात आली. त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर शाळा, कॉलेज, गाव पातळीवर जनजागृती अभियान सुरू झाले. yawal तालुक्यात व चोपडा विधानसभा मतदारसंघात कुठेच बालविवाह होणार नाही यासाठी आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांनी दक्षता घ्यावी अशा सूचना बाल विकास प्रकल्प अधिकारी अर्चना आटोळे यांनी केल्या. तसेच तालुक्यातील पोलीस ठाण्यात देखील पत्र देण्यात आले आहे व बालविवाह रोखण्यासाठी दक्षता म्हणून एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाच्या वतीने एक पथक नियुक्त करण्यात आलं आहे. तालुक्यात कुठेच बालविवाह होणार नाही यासाठी एकात्मिक बाल विकास प्रकल्प कार्यालय दक्षता घेत आहे.
आम्ही सर्व लोक अशी प्रतिज्ञा करतो की आम्ही आमच्या जिल्ह्यात, तालुक्यात, आमच्या गावात आणि आमच्या कुटुंबात बालविवाह होऊ देणार नाही. तसेच बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही आणि अप्रत्यक्ष मदत करणार नाही. बालविवाहामुळे मुला-मुलींचे शैक्षणिक, सामाजिक, मानसिक आणि शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होते, याची आम्हाला जाणीव आहे. बालविवाह होऊ देणार नाही.